आपण ना स्प्राऊट आलेले धान्य खात असतो, मोड आलेले, मग ते इतकं गरजेचं आहे का? आणि कधी कधी वेळच नसतो आपल्याला, म्हणजे स्प्राऊट येण्यासाठी किंवा ते भिजू घालण्यासाठी, तर ते इतकं महत्वाचं आहे का? त्याचे फायदे काय आहेत?
हो, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही वेळात वेळ काढून थोडं प्लॅनिंग केलं तर अगदी नक्की स्प्राऊट काढू शकता. स्प्राऊट केल्यामुळे अन्न घटकांचा खूप फायदा होऊ शकतो आपल्याला. त्यातले जे प्रोटीन आहेत ते अमायनो ॲसिडमध्ये कन्व्हर्ट होतात आणि त्याच्यामुळे ते पचायला खूप हलके होतात आणि त्याचं ॲब्सॉर्प्शन पण खूप चांगलं होतं. त्याशिवाय जर आपण त्याला मोड काढली नाही तर ट्रिप्सिन इन्हिबिटर नावाचा एक घटक आहे, तो तसाच राहतो आणि तो पण पचनासाठी घातक आहे. तर जेव्हा आपण मोड काढतो तेव्हा हा प्रोटीन जे आहे ट्रिप्सिन, त्याचं डायजेशन चांगलं होण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याशिवाय बाकी अन्न घटकांमध्ये वाढ होते, व्हायटमिन सीचा फायदा आपल्याला मिळू शकतो. तर एकाच पदार्थामध्ये खूप सारे न्यूट्रियंट्स आपल्याला मिळू शकतील.